S T महामंडळ आणि एस टी कामगारांचे मूलभूत प्रश्न मार्गी लागले पाहिजेत अशी राज्य शासनाची भूमिका असून राज्य शासन एस टी कामगारांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलंय. महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेचे महासचिव हनुमंत ताटे यांचा अमृत महोत्सव सोहळा व त्यानिमित्त आयोजित कामगार परिषदेत ते बोलत होते. हडपसर येथील विठ्ठल तुपे नाट्यगृहात आयोजित या कार्यक्रमास उद्योगमंत्री उदय सामंत, महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, आमदार चेतन तुपे, बापूसाहेब पठारे, ज्येष्ठ कामगार नेते बाबा आढाव, माजी आमदार रवींद्र धंगेकर, सुनील टिंगरे, म्हाडाचे माजी उपाध्यक्ष विजय कोलते, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे, महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेचे अध्यक्ष संदीप शिंदे उपस्थित होते. अजित पवार म्हणाले, कोरोनाच्या कालावधीत एस टी कर्मचाऱ्यांच्या पगाराचा प्रश्न होता तेव्हा राज्य शासनाने पुढाकार घेऊन वेतनाची आवश्यक ती तरतूद केली होती. राज्य शासन एस टी कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांच्या अडचणीच्या काळात मागे उभे राहते. सन एकोणीसशे अठ्ठेचाळीसपासून एस टीचा प्रवास सुरू झाला असून गाव तेथे एस टी या ब्रीदवाक्यानुसार सर्वसामान्य माणसाला प्रवासाची सेवा देत आहे. सेवा देत असताना एस टी लोकाभिमुख झाली पाहिजेत. प्रवाशांनाही परवडणाऱ्या दरात सेवा देणे आवश्यक असून त्याबाबत कामगारांनीही पुढाकार घेतला पाहिजे असं ते म्हणाले. उद्योगमंत्री सामंत म्हणाले, एस टी महामंडळाचे कर्मचारी मागण्यांसाठी संप करतात तेव्हा ते प्रवाशांचाही विचार करतात. पाच वर्षापूर्वी त्यांच्या मागण्यांच्या अनुषंगाने राज्य शासनाने सकारात्मक निर्णय घेऊन सहा हजार पाचशे रुपयांची वाढ केली. कामगारांना देशात सर्वाधिक वेतन देणारे आपले एस टी महामंडळ असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी ताटे आणि त्यांच्या पत्नी यांचा उपमुख्यमंत्री, उद्योगमंत्री यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. कामगार नेते बाबा आढाव यांनीही यावेळी मनोगत व्यक्त केलं.